NDAमध्ये असणारे सर्व नेते नवनीत राणा यांचा प्रचार करतील व त्यांना मी एका मंचावर आणेल, असा इशारा आमदार रवी राणा यांनी दिल्यानंतर बच्चू कडू यांनी सुद्धा यावर खोचक प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा मी रवी राणांना घाबरतो. खूपच भीतीचे वातावरण तयार झाले आहे. त्यांनी सांगितलं की मंचकावर राहावंच लागेल. मला कार्यकर्त्यांचे फोन आले. एवढी मोठी हस्ती काहीही करू शकते. जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. चौकशी लावू शकते. ते देवेंद्र फडणवीस यांना भेटल्यानंतर ते मोठ्याने बोलतात. त्यामुळे आम्हाला भीती आहे. आम्ही घाबरलेलो आहे. आमची इच्छा नसली तरी आम्हाला मंचावर जावं लागेल. कठीण झालं आहे आमच्यासाठी, अशी प्रतिक्रिया आमदार बच्चू कडू यांनी दिली आहे.
मग आम्ही सांगितलं, शिंदे साहेब, फडणवीस साहेबापेक्षा आम्ही यांना खूप घबरावतो. खूप भीतीचं वातावरण तयार झालं. त्यांनी सांगितलं का मंचकावर राहावंच लागल. तर मोठी भीती आहे. कार्यकर्त्याचे फोन आले, म्हणे बच्चू भाऊ काही करून एवढी मोठी हस्ती ते काही करू शकते उद्या, आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ शकते, एखादी चौकशी लावू शकते. ते देवेंद्रजीला भेटून आल्यानंतर ते बिलकुल सुटसुळा असे जोरजोरानं बोलतात ते, त्याच्या नावाला भीती आहे, घबरावलेलं आम्ही. म्हणजे आमची इच्छा जरी नसली तरी आम्हाला मंचकावर जावं लागन, प्रचार करावा लागन. मोठी नामुष्की होऊन आमची तर कठीण झालं तसं.